Ichalkaranji येथील कागवाडे मळा परिसरात बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी तब्बल 35 तोळे सोन्याचे दागिने आणि 1.5 लाखांची रोकड लंपास केली. 3च दिवसांपूर्वी चोरट्यांनी सांगली रोड परिसरात बंद घराचे कुलूप तोडून 3.5 लाखांचा ऐवज लंपास केला होता. शहर परिसरात वारंवार चोरीच्या घटना वाढत असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कागवाडे मळा परिसरातील लायन्स ब्लड बँक समोर अरविंद काबरा हे कुटुंबासह राहण्यास आहेत. हे सर्वजण देवदर्शनासाठी गेल्याने घरी कोणीच नव्हते. रविवारी सकाळी काबरा यांच्या नातेवाईकांना काबरा यांच्या घराचे कुलूप तोडण्यात आल्याचे निदर्शनास आले. नातेवाईकांनी तातडीने काबरा यांच्याशी संपर्क साधत झालेल्या प्रकाराची माहिती दिली. काबरा कुटुंबीय सकाळी घरी परतले. त्यांनी घरात पाहणी केली असता मंगळसूत्र, गंठण यासह सोन्याचे 35 तोळ्याचे तसेच चांदीचे दागिने आणि सुमारे 1.5 लाखांची रोकड लंपास झाल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पथक धाव घेऊन पाहणी केली. श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले होते.